चिमणी आणि वावटळ. एका हिरवळीने भरलेल्या गावात एक छोटीशी चिमणी राहत होती. तिचं घर होतं एका मोठ्या वडाच्या झाडावर. ती रोज सकाळी सूर्य उगवायच्या आधीच उठायची आणि आपल्या पिल्लांसाठी दाणे गोळा करायला जायची. तिचं जीवन साधं होतं, पण ती खूप मेहनती होती. तिच्या पिल्लांना उडायला शिकवणं, त्यांची काळजी घेणं आणि घर सुरक्षित ठेवणं हेच तिचं आयुष्य होतं. एका दिवसाची गोष्ट आहे. आकाशात अचानक काळे ढग जमले. वाऱ्याचा वेग वाढायला लागला. काही वेळातच वावटळ सुटली, झाडं झुलू लागली, फांद्या तुटू लागल्या आणि पक्षी घाबरून इकडून तिकडे उडू लागले. चिमणीने आपल्या पिल्लांना घट पंखाखाली घेतलं. वावटळ गरजत आली आणि म्हणाली, "चिमणीबाई, पळा, मी येते तुमचं घर उडवून लावायला." चिमणी शांतपणे म्हणाली, "तू कितीही मोठा वारा असलास तरी मी घाबरणार नाही. मी माझ्या पिल्लांना सोडून जाणार नाही." वावटळ थोडी चकित झाली. ती जोरात वाजली, "तू इतकी छोटी आणि मी इतकी प्रचंड, तरी तू माझ्याशी मुकाबला करणार?" चिमणी म्हणाली, "हो, कारण माझं मन मोठं आहे. तू वाऱ्याने फक्त झाडं हलवू शकतोस, पण माझं धैर्य हलवू शकत नाहीस." वावटळला तिच्या धैर्याचं कौतुक वाटलं. तिने मोठ्या आदराने चिमणीला म्हटलं, "असं धैर्य मी फार कमी पाहिलं आहे. मी तुला आणि तुझ्या घरट्याला त्रास देणार नाही." आणि त्या दिवसानंतर जेव्हा जेव्हा वावटळ गावात यायची, तेव्हा ती चिमणीच्या झाडाभोवती वाऱ्याचा वळसा घालायची, जेणेकरून तिच्या घरट्याला काहीही हानी पोहोचणार नाही. शिक्षण. संकट कितीही मोठं असलं तरी आपण जर धैर्याने, चिकाटीने आणि आत्मविश्वासाने सामोरे गेलो, तर ते संकट आपोआप झुकतं. छोटंसं असणं म्हणजे कमकुवत असणं नव्हे.